चाळीसगावात कोट्यावधी रुपयांचे ड्रग्ज महामार्ग पोलिसांकडून जप्त. चाळीसगावमध्ये मोठी कारवाई करत महामार्ग पोलिसांनी कोट्यवधी रुपयांचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केला आहे. कन्नड घाटाखाली असलेल्या वाहतूक तपासणी नाक्यावर चेकिंग दरम्यान ही धक्कादायक घटना उघडकीस आली. गाडी थांबवून तपासणी करत असताना चालक उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला आणि "तुम बोलो कितना पैसा होना" असे म्हणताच पोलीस अधिक सतर्क झालेत. त्याला ताब्यात घेऊन गाडीची कसून तपासणी केली असता त्यामध्ये केटोमाईनसारख्या उच्च प्रभावी अंमली पदार्थांचा मोठा साठा असल्याचं आढळून आलंय. घटनेची माहिती मिळताच चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी संपूर्ण कारवाईची माहिती घेतली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत घटनेचा तीव्र निषेध केला.
आज चाळीसगावला साधारणतः एकोणचाळीस किलो ॲफेटामाइन, की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण एक करोड ते दीड करोड रुपये पर किलो, म्हणजे चाळीस ते साठ कोटी रुपयाचा ॲफेड ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं.
दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक देखील घटनास्थळी दाखल झाले असून संपूर्ण परिसर बंदोबस्तात घेण्यात आला आहे. फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी तपासणी सुरू केली असून पंचनामाही सुरू आहे. अंमली पदार्थ कुठून आलेत, कोणासाठी होते आणि कुठे नेले जात होते याचा सखोल तपास सुरू आहे. मारुती ब्रेझा क्रमांक डी एल नऊ सी बी बी सत्याहत्तर एकाहत्तर या वाहनातून हे ड्रग्ज दिल्लीहून औरंगाबाद मार्गे बँगलोर येथे नेले जात होते. नायब तहसीलदारांच्या उपस्थितीत ड्रग्ज साठ्याची मोजणी करण्यात आली. या प्रकरणी कार मालक सौरभ सोनी याचा शोध सुरू असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती.